प्रेक्षकांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता राणी इंद्राला जेव घालत असते, म्हणत असते की इंद्र सर तुम्ही जेवण करून घ्या, उपाशी राहू नका. अहो दवाखान्या हॉस्पिटलमध्ये आहेत आपण. आणि ती उठते आणि जेवण डबा घेते आणि ती इंद्राला जेव घालते. तर आता इंद्र जेवण करत असतो राणीच्या हाताने. तेवढं तिथे आता जी मालती आहे ती येते आणि म्हणते की काय गं, काय चाललंय तुझं बालं? तुला काय वाटलं मी इथं नसले म्हणजे तू इंद्राजवळ येशील आणि माझ्या इंद्राला तुझ्या करून घेशील, असं कधीच होऊ शकत नाही आहे. इंद्र तुझ्याशी बोलायचं पण नाही. काय रे, कशाला काही गरज नव्हती तुला, कशाला ते तिच्या हाताने जेवण करतोय? जा तिकडं, मी घालते त्याला जेवू, असं म्हणते. राणीकडून घेते आणि चमचा खाली पडतो. ती मग तिला चमचा सांभाळता येत नाही, चालली माझ्या पोराला सांभाळायला, जा तिकडे जे झोप जाय तू. आणि ती इंद्राला जीव घालते. तर आता असं जेवण ते घालते आणि आता लगेच तिथे जे पोलीस असतात तर आबा पोलिसांना चौकशीसाठी बोलवून घेतात. तर तिथे येतात आणि आता ते सगळेजण तिथे जमा झालेले असतात. तर आता पोलीस विचारतात, काय हो इंग्रजी सर, तुम्हाला काय वाटतं, हा घातपात असेल की तुम्ही तुमच्यासोबत कुणीतरी हे केलं आहे, तुम्हाला काय वाटतं इंद्र? तर आता इंग्रजीत म्हणतो की मला नाही वाटत हा घातपाती, हा घातपाती मला असं वाटतं. इंग्रजीत म्हणतो की कुणी काही केलेलं नाही आहे असं तो म्हणतो. पण आता राणी म्हणते की नाही नाही हो, मला नाही वाटत हा घातपात झाला आहे, हे कुणीतरी काहीतरी केलं आहे, कुणीतरी आम्हाला लोटून दिलं आहे बळच. कारण की इंग्रजी सर तिथे चांगले फोटो काढत होते आणि दगड आपोआप कसं काय वरून येणार, कुणीतरी तिथे लोटून दिलं आहे असं मला वाटतंय, असं राणी म्हणते. तर आता लगेच सगळेजण तिच्याकडे बघायला लागतात. तर उर्मिला आणि विक्रांत तर बाजूला येतात आणि ते म्हणतात की ह्या राणीचं काहीतरी करावं लागेल, कारण ही आहे ना त्यामुळं आपला इंद्र वाचतोय, नाहीतर आपलं इंद्र वाचणं शक्य नाही आहे. ही कसं काय म्हणते घातपात झालाय. विक्रांत म्हणतो उर्मिलाला की खरंच त्यांनी तिनं बघितलं तर नसेल ना त्या काकाला लोटताना, आपल्याला काहीतरी करावं लागेल ह्या राणीचं, ह्या राणीला अगोदर संपावं लागेल आणि मग त्या इंद्राला, कारण ही त्या इंद्राला वाचवते कायम ना, आता आधी हिला संपवूयात आपण, असं तो तिला उर्मिलाला म्हणतो. तर उर्मिला म्हणते की विक्रांत तू बघ काय करायचं आहे ते. आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या.